आपण पाहत आहात नाभिक वार्ता लाईव्ह.
नुकतेच विधानसभा 223 राहुरीनगर पाथर्डी आयोजित नाभिक समाज मेळावा व सलून धारकाला सलून मटेरियल किट व संत सेना महाराजांची फोटो फ्रेम भेट राज्याचे माजी मंत्री व जिल्हा बँक चेअरमॅन शिवाजीराव कर्डिले यांच्या संकल्पनेतून कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अक्षय दादा कर्डिले, जिल्हा महामंडळ अध्यक्ष जिल्हा युवा अध्यक्ष मनीष शिंदे, विकास मदने यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. हे क्षण टिपले आमचे विकास मदने यांनी.
सपन हे डोळ्यात रात पेटून उठ.
कर्डिले साहब, तुम आगे बढ़ो.
माझ्या देवा.